भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत बेताल वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ रोह्यात वंचित बहुजन आघाडीसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी आणि विविध संस्थांनी मोर्चा काढून निषेध व्यक्त केला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल निषेधार्थ वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काही दिवसांपूर्वी लोकसभेत केले. त्यानंतर देशभर याविरुद्ध विरोधी पक्ष आणि बाबासाहेब अनुयायी यांनी रान उठवत अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी करत आहेत. त्या अनुषंगानेच रोह्यात देखील वंचित बहुजन आघाडीसह बाबासाहेब प्रेमी संस्था आणि नागरिकांनी दिनांक 27 डिसेंबर रोजी मोर्चा काढला. हा मोर्चा ज्येष्ठ नागरिक सभागृह येथून वीर सावरकर मार्ग, राम मारुती चौक, बाजारपेठ, फिरोज टॉकीज मार्गे तहसील कार्यालयाकडे नेण्यात आला. यावेळी बाबासाहेबांचा जयघोष आणि अमित शहा यांचा निषेध करणाऱ्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या मोर्चाला सामोरे जात तहसीलदार किशोर देशमुख यांनी निवेदन स्वीकारले. मोर्चाच्या वेळी अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून चोख बंदोबस्त ठेवला होता. या मोर्चात वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष देविदास जाधव, भीमशक्ती सामाजिक संस्था जिल्हाध्यक्ष राजेश वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष शांतिशील तांबे, बौद्ध युवा अध्यक्ष जितेंद्र गायकवाड, रिपब्लिकन अध्यक्ष महेश रोकडे, बौद्धजन पंचायत समिती अध्यक्ष विकास शिंदे, बौद्ध समाजसेवा संघ चंद्रकांत कांबळे, वंचित महिला तालुका अध्यक्ष गीताताई जाधव, सलोनी कांबळे, मीना जाधव आदींसह बहुसंख्य आंबेडकर प्रेमी महिला आणि पुरुष तसेच रोहेकर उपस्थित होते.
विविध धार्मिक, राजकीय आणि सामाजिक संस्था, त्याचबरोबर या ठिकाणी असणारा बहुजन समाज यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा अमित शहाचा निषेध करणारा मोर्चा या ठिकाणी सक्सेस करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आपणा सगळ्यांना सर्वांना कल्पना आहे की या देशाची राज्यघटना ज्या महामानवाने, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे, त्याच संसद भवनामध्ये बाबासाहेब आंबेडकर ही एक फॅशन झालेली आहे अशा पद्धतीचं अवमानकारक वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. पण अमित शहा यांना कल्पना नाही की ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जप केला ते या ठिकाणी डॉक्टर झाले, वकील झाले, इंजिनियर झाले, कलेक्टर झाले, आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, राष्ट्रपती झाले. हा सर्व बहुमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या माध्यमातून प्राप्त झालेला आहे. अमित शहा यांनी ज्यांच्या नावाचा जप करण्यासाठी सांगितलं त्यांच्या नावाचा जप करणाऱ्या मुरल्या झाल्या, त्या ठिकाणी वाघ्या झाल्या, मुरल्या झाल्या, अशाप्रमाणे देवदासी झाल्या. तर या ठिकाणी देवदासी आणि वाघे आणि मुरले आपल्या देशामध्ये निर्माण करायचे नाहीत, तर या देशामध्ये सुज्ञ नागरिक निर्माण करायचे आहे, सुशिक्षित वर्ग निर्माण करायचा आहे. आणि म्हणून भारत में रहना होगा तो जय भीम कहना होगा या अभिमानाने सांगताना या ठिकाणी अभिमान वाटत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अखंड उपकार या भारतीय राज्यघटनेतील असणाऱ्या सर्व जाती आणि जमातीतील लोकांवर केलेले आहेत आणि त्यामुळे जे मनुविचारांनी असणाऱ्या स्त्रियांचे जे काही अधिकार नाकारले होते ते अधिकार त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी प्राप्त करून दिलेले आहेत. बहुजन समाजाला शिक्षणाची या ठिकाणी दारे मोकळी केलेली आहेत आणि म्हणून या ठिकाणी असणारा चहा विकत असणारा देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, शेतामध्ये नांगर नांगरणारा शेतकरी या देशाचा राष्ट्रपती होऊ शकतो, आदिवासी जमातीतील महिला सुद्धा या देशाची राष्ट्रपती होऊ शकते. हे अधिकार फक्त आणि फक्त या भारतीय राज्यघटनेने दिलेले ते नाकारता येणार नाहीत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कालही तिरस्कार करत होते, आजही तिरस्कार करत होते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुवादी विचारांच्या लोकांच्या छाताडावर नाचून हे भारतीय राज्यघटना लिहिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील नागरिकांचं उज्ज्वल भविष्य घडवलेलं आहे आणि म्हणून भारतामधील जोपर्यंत सूरज आणि चांद आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे अमर राहणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या नाकारणांना या ठिकाणी नामुष्की पत्करावी लागणार आहे, त्यांना आपली गादी सोडावी लागणार आहे. म्हणून या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सर्व अमित शहाने राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी करत आहोत. आणि राष्ट्रपती यांनी आपणाला एक महिला म्हणून, एक आपल्या आदिवासी समाजातील महिला म्हणून राम मंदिराच्या प्रवेशासाठी ज्याने आपला प्रवेश नाकारला त्याच गोष्टीची जाण ठेवून त्याने या ठिकाणी अमित शहाचा राजीनामा घ्यावा. आम्ही या ठिकाणी राष्ट्रपती मुर्मू यांनी डिक्लेअर केलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळेच मी राष्ट्रपती होऊ शकलो आणि त्यांची जाणीव ठेवून त्यांनी या राष्ट्रपती या पदाचा वापर करून अमित शहांचा राजीनामा घ्यावा. अमित शहांचा राजीनामा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत केंद्र सरकारला या ठिकाणी कारभार करण्याचे मुभा या बौद्ध समाज आणि बहुजन समाज देणार नाही, स्वस्थ बसू देणार नाही, याची जाणीव या ठिकाणी करावी. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिलात, या मोर्चामध्ये सहभागी केलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनसोक्त आभार मानतो. आणि या ठिकाणी उपस्थित राहिलेले बौद्धजन पंचायत समिती, भारतीय बौद्ध महासभा, Raigad जिल्हा युवा संघ, बौद्ध समाजातील असणाऱ्या Vanchit Bahujan Aghadi, Rashtrawadi Republican Party of India, त्याचबरोबर असणाऱ्या सर्व राजकीय, धार्मिक आणि सामाजिक संघटना, भीमशक्ती संघटना या समाजाच्या संघटनेचे या ठिकाणी मी माझ्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आभार मानतो आणि मी भाऊसाहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्दात मार्गदर्शन करावं.
महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई, माता जिजाई. आहे का आवाज येते का? या महामानवांना प्रथम वंदन. मगाशी आमचे कांबळेंनी संविधानाबद्दल थोडंसं बरंचसं सांगितलेलं आहे.
जे संविधान बाबासाहेबांनी 2 वर्षे 11 महिने 17 दिवस स्वतः त्रास घेऊन, माझ्या मताने तर ते आपलं स्वतःचं आयुष्य 10 वर्षे त्यांनी या संविधानासाठी खर्ची घातलं, ते अवघे 65व्या वर्षी आपल्यातून गेलेले आहेत. हे संविधानाचा त्यांना त्रास नसता तर ते 75 पर्यंत जगू शकले असते असं मला वाटतंय. मित्रांनो, 25 डिसेंबर 1927ला बाबासाहेबांनी जे मनुवादी विषारी मनुस्मृती जे होतं ते बाबासाहेबांनी महाड येथे त्याचं दहन केलं, जाळलं त्याला. त्याच बाबासाहेबांनी या देशाला घटना लिहून दिली आणि हा देश गेले 75 वर्षे सुखासमाधानाने जगत आहे. परंतु मनुवादी जे लोक आहेत, आज जे काय आपल्या देश MAHARASHTRA चा विचार केला तर जे काय महार आहेत तेच फक्त बौद्ध झालेले आहेत, बाकीचे लोक काही बौद्ध झालेले नाहीत. आज जरी आम्ही बौद्ध झालो असलो, आरक्षणमुळे आम्ही पुढे आलो नाही, तर आम्ही खरं म्हणजे धम्म स्वीकारल्यामुळे आम्ही आज चांगल्या पद्धतीने पुढे वागतो चांगले. आणि हे मनुवाद्यांना सहन होत नाही आणि म्हणून मनुवादी लोक आपल्याला कसे कमी करता येईल किंवा आपल्याला कसं त्रास देता येईल, पूर्वीच्या पद्धतीवर कसं नेता येईल, असं त्या पद्धतीने ते आज प्रयत्न करतायत. त्या
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.